36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अकोला तालुक्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथील श्री जयाजी महाराजांची जत्रा पार पडली आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. या यात्रेचं खास आकर्षण म्हणजे गाडपगार एकाच वेळी 5 बैलांच्या बैलगाड्या ओढण्याची अनोखी आणि ऐतिहासिक परंपरा. महाराज प्रसन्न झाले पाहिजे म्हणून भक्त 7 दिवस फक्त दूध पिऊन उपवास करतात आणि यात्रेच्या दिवशी कमरेला आकोडा बांधून एकटाच 5 बैलगाड्या ओढतो. या बैलगाड्यांमध्ये सुमारे 100 ते 150 लोक बसतात. या यात्रेच्या दिवशी सासरी गेलेल्या विवाहित कन्याही पतीसह आपल्या माहेरी आवर्जून येतात. यात्रेनिमित्त संपूर्ण गावात रोडग्याचा महाप्रसाद घरोघरी बनवला जातो. या यात्रेमध्ये कोणताही जातभेद न ठेवता सर्व समाजातील भक्त मोठ्या श्रद्धेने गाडपगार ओढतात, हे विशेष. या यात्रेनिमित्त अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्यातील हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
संतान पुत्र प्राप्ती होत आहे. गाळपगाळ आहे, मंडईचं गहाण आहे, पाण्यावर दिवा चढते, मंडईच्या ह्याच्यात पाण्यावर दिवा चढते.
अजून
आता बरेचसे.
तुमचं नाव?
आनंदराव पुंडलिकराव कनोरकर.
अध्यक्ष?
अध्यक्ष. 14 वर्ष झाले मी कार्यक्रम, 14 वर्ष.
जयाजी महाराज संस्थान हिरपूर येथील आज व्याकरण महोत्सवानिमित्त या संस्थेचे अध्यक्ष गणोरकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि बऱ्याच वर्षापासून या मंदिराच्या जीर्णोद्धारसुद्धा करण्यात आलेला आहे. आणि आज रोजी या मंदिराचा इतिहास असा आहे की या मंदिरामध्ये मूर्ती नाही, फोटो नाही, परंतु श्रद्धेवर आणि जागृत संस्थान आहे आणि पारंपरिक पद्धतीने या महादेवाची सेवा या जयाजी महाराजांनी केली आणि या जयाजी महाराजांचा आशीर्वाद या हिरपूर ग्रामस्थांना लाभलेला आहे आणि त्यांची कृपा या हिरपूर ग्रामस्थ असल्यामुळे भाविक भक्त नेहमी श्रद्धेने गाळपगाराचा जो नवस असतो हा नवस आपला पूर्ण करतो. आणि आज रोजी मग नंतर गाळपगार ओढल्यानंतर ते आपला उपवास सोडतात. एकंदरीत त्यांचा 9 दिवसाचा उपवास असतो आणि सर्व सर्व समाजाचे आणि भाविक भक्त यामध्ये भाग घेतात आणि सर्व धर्म समभाव असं एक मंदिराची या व्याख्याता या पंचक्रोशीमध्ये या पंचक्रोशीतील सर्व गावातील लोक या संस्थांमध्ये येऊन आपला नवस पूर्ण करतात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.